नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, राज्यातील सर्वच सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मे महिन्याच्या वेतन देयकासोबत मिळणार आणि जी आर हा महिना अखेरपर्यंत मिळणार. महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवामधील अधिकारीकरिता केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव दोन टक्के डी ए वाढ लागू करण्याबाबत दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाकडून प्रथम राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना डी ए वाढ करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला जातो. त्यानंतर राज्यातील सर्व अधिकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्याकरिता डी ए वाढीचा निर्णय घेतला जातो. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव दोन टक्के डी एचा लाभ दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून डी ए फरकासह माहे मे महिन्याच्या वेतन देयकासोबत अदा करण्याबाबत या महिन्याच्या अखेरपर्यंत अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्य सध्या राज्य कर्मचाऱ्यांना एकूण त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. आता दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून एकूण पंचावन्न टक्के दराने डी ए वाढ मिळणार आहे. राज्यातील पेन्शनधारक तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना सदर वाढीचा महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार धर्तीवर दोन टक्के वाढीव डी ए लागू करण्याबाबत वित्त विभाग मार्फत प्रस्ताव तयार करण्यात आला असून मंजुरीकरता मुख्यमंत्री यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.